गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा दिवस दुसरा आणि आपण चाललो आहे ऑफिसला. ॲज युजल आज फ्रायडे आहे आणि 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 आपण चाललो आहेत, रेडी झालेत. ही आपली बाईक. तर भेटूया सेटअपवरती. पिंग करून टाक. हा, तर चला भाई, नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण निघालोय ऑफिसला जायला आणि आणि काय नाही आणि काय विषय नाही, जाऊयात ऑफिसला. पुढे आईच्या गावात सकाळ सकाळी पोलीस मामांचं झालंय दर्शन. अरे ह्या सगळ्या गाडी गाड्या आज गेल्या फाईनमध्ये, सगळ्यांना मजबूत फाईन आहे आज, मजबूत फाईन भाई. विषय आहे का, नवं वर्षाभिनंदन करून टाकणार आहेत पोलीस मामा यांचं आज आज आज. आयच्या गावात, आयच्या गावात रे पंढरपूर. ते thank you
Thanks. Love you. Forever.
thank you बाडी. दोन मिनटं लेट व्हायला झाल्यापासून, काय दोन मिनटं लेट होण्यापासून मला तू वाचवलंस. Thank you ओलावाले, ओलावाले दादा. होय भाई, कोण धक्का देते आपल्याला? यार इथे जाम गर्दी असते यार, कंटाळा येतो. ह्या मिररला काय झालं काय माहिती. चला लेट होत आहे. <laughs> ऑफिसला मला पोहोचायचं होतं साडेनऊला, वाजले पावणे दहा, इथेच दहा जाय जायला वाजतील. ऑफिसला जायला पाच मिनटं लेट झालं तरी चालेल, पण गाडी पळवायची नाही कधीच, लक्षात ठेवा पोरांनो. जे की मी आता करतोय ते तुम्ही कधीच करू नका. बच गया,
बाल बाल बच गया रे देवा.
अभी तो ऑफिस ही पोहोच जाता बाय. मी हा पार्ट नाही टाकणार. <laughs> अरे वॅगनारवाला आला, फास्ट आला होता, उडवला ना असं सगळ्यांना, जेवढे पण जात होते ना सगळ्यांना उडवला असता. अजून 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 धुका आहे खतरनाक. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया. हाय ग. आज बघा मी तुम्हाला कालचा ट्रॅफिक दाखवला, काल पूर्ण रोड खाली होते. आज बघा ना, आज पण फ्रायडे आहे, ऑलमोस्ट लोक लॉंग विकेंड्स वगैरे स्पेंडिंगसाठी जातात, तर आज पण थोडा लाईटली ट्रॅफिक भेटेल, बट एवढं नाही. बट माझ्या रूटला तर ट्रॅफिक ऑलमोस्ट नसतोच, म्हणजे नसल्यागतच असतो, नसल्यासारखंच. त्या गाडीला काय झालं काय माहिती नाही बाबा, एकदा चेकिंग करून घ्यायला लागणार आहे, घ्यायला लागणार आहे. थोडी लॅग लॅग मार आहे बाय. मला वाटतं क्लच पॅड गेले, क्लच प्लेट गेले वाटतं माझ्या गाडीचे, थोडं पिकअप घेत नाही, काय समजत नाही काय झालं. एकदा चेकिंग करून, सर्व्हिसिंग तर झाले, अजून सर्व्हिसिंग करून एक हजार किलोमीटर चालले गाडी. कुछ समझ भी नहीं आ रहा है भाई, क्या हो गया अपने बाइकों के साथ, मॅटर हो गया लगता है. ह्याला पकडून का घेऊन जातोय बाबा, पडणार आहे की? लाल्या पंडित, ओ लाल्या पंडित किधर हो? हा मुंबई का ट्रॅफिक. आज जरी दिवस दुसरा असला म्हणजे तरीही रूट आपला तोच आहे. बघितला, सेकंड ऑफ जानेवारी आज, पण आपला रूट तोच. दहा मिनिटाचा रस्ता ऑफिसला जायचा आणि परत रिटर्न या कामावरून संध्याकाळी. काय विषय नाही भाई, हेच चालत राहायचं. तसं बाय the way आपल्याला सॅटर्डे संडे सुट्टी आहे, मस्तच मजा आजच्या गावात पंढरपूर. काका जरा खाली वाका, थोडी साईड द्या.
ओ ये हे काय ठेवलंय? वैगनार भाई साहब किधर जा रहा है भाई? थोड़ा तो साइड दे सकता है मेरे को. ओम नमः शिवाय. हा बघा, आज काल कालचा बघितला, कालचा रोड पूर्ण खाली होता आणि आज बघा किती गाड्या आहेत. इथे थोडी गाडी स्लोच करावी कारण इथे स्पाय कॅमेरे आहेत. आपलं ऑलरेडी एक चलान झालेलं आहे ninety four ninety four per kilometre आरच्या स्पीडवरती. ऐंशी ऐंशीचा I think speed limit आहे ह्या हायवेला आणि त्यामुळे आपण गाडी लगेच सत्तरवर आणली नाईन्टी फोरवरून. येस, खतरनाक खतरनाक गेम प्ले. कॅमेरे गेल्यानंतर परत पळवायला सुरुवात करायची. अरे केवढे ते केवढे कुत्रे होते छोटे छोटे, ते लांबडे कुत्रे असतात ना आणि चिंटुकले असतात बदकासारखे. That one. Time काय झाला? दहा मिनिट आहेत यार, लेट થઈ ગયું. अरे सानूमुळे सानूमुळे लेट झालं. माझी बहीण गेली नेमकी अंघोळीला माझ्या टाईमला आणि मला लेट झालं. मी तिला सांगितलेलं मला जायचं ऑफिसला, नऊला पोहोचायचं यार, आणि ती बरोबर माझ्या टाईमला गेली ऑफिसला. ऑफिसला नाही, बरोबर माझ्या टाईमला गेली अंघोळीला आणि आणि आपल्याला लेट झाला. चल ठीक आहे, अर्धा तास एक तास लेट झाला आहे, पण नऊ वाजता नऊ वाजता हे माझा ऑफिशियल टाईम नाही आहे ॲक्च्युली, साडेनऊ आहे. बट थोडं काम. ए भाई कुठं कुठं तर नेणार काय मला उडवून? कशाला त्या घाणीतून जातो वेड्याचा बाजार. शट, तो साडेनऊचा टाईम आहे आपला, पण नऊ वाजता जाण्याचं कारण हेच की थोडासा काम बाकी था मेरे जाने मन जाने मन. अरे भाई, ए भाई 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 भाई, हो कसा कसा ब्रेक लावत लावत आलोय पुढपर्यंत. गाडीनेच मला पुढे आणलं, ब्रेकने ब्रेकने काय थांबवलंच नाही. हळूहळू हळूहळू आली गाडी पुढे. ए भाई काय करतोय? बँडी. अ भाई बघितलं आज आजची गर्दी बघितली नाही, कालची गर्दी बघितली. काल मस्त लोक आहेत ना थर्टी फर्स्टला पार्ट्या करून झोपले होते आणि आज चाले सगळे निघाले बाहेर. मला पण लेट झाले, त्याच वेळेला निघालेत. का रे लोक अशी करतात? जाने जिगर जाने मन तुमको है मेरी कसम. आणि आपले हे काका सिक्युरिटीवाले ते मला बोलले तुझा ब्लॉग बघतो मी. हाय सिक्युरिटीवाले काका मला बोलतो तुझा ब्लॉग बघतो मी. केतन जावले, केतन जावळे. <laughs> हे झिरो झिरो काय काय माहिती. चलो ठीक आहे. आज पण गाड्या पूर्ण खाली असणार या साईडला. इथे गाडीला जागा तर कधीच नसते. It's okay, उधर तो उधर, उधर तो उधर, किधर तो किधर, चालतं, एवढा काही विषय नाही. हे लोक बोलते ऑफिसला येतो की व्लॉग करायला येतो लाल्या भाई. चला पाठ नंतर खाजवा. इथे असू दे, पुढे कोण येऊन लावेल. न्यूट्रल इंद्र शंभर टक्के गाडीचे क्लच पॅड गेलेत, पण कसे गेले काय समजत नाही आहे यार. बघूया आता, उद्या सॅटर्डे आहे, उद्या गाडी एकदा चेकिंगला टाकायला लागणार आहे आपल्याला, कारण की काय समजत नाही मला. बाहेर पण जायचं आहे, बघू. Let's see what happen tomorrow. आता आपण जरा.